आलो हिंदू म्हणून जगणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
8 आवरण 6 स्थळांनी शोभित पंचाचार.
8 आवरण 6 स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
जन्मा आधी गाठ बांधली परमशिवाच्या.
लातूर आणि नांदेड या दोन मतदारसंघामध्ये लोकसभेचे या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले आदरणीय डॉक्टर शिवाजीराव बंडप्पा काळगे सर, ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन लातूर परिसरामध्ये आणि त्याचबरोबर इतरही क्षेत्रात होतं, पण त्यांचं सामाजिक क्षेत्र एवढं मोठं आहे की त्याचबरोबर त्यांनी समाजातल्या प्रत्येक जाणीवा आणि उणीवा ओळखून काम करतात, असे पूर्ण परिवार जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा देतात असे डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब खासदार नांदेड लातूर लोकसभा मतदारसंघ यांना आम्ही नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी भरभरून व्यक्त व्हावं.
जगज्योती महात्मा बसवेश्वरांना वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शिवाचार्यांनाही वंदन करतो. मुखेड परिसरातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं हा जो मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले शिवानंद शिवाचार्य महाराज, सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज, विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, दीर्घावकर महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या समाजाचे भूषण असलेले आदरणीय विनयजी कोरे साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आत्ताच आपण ऐकलं, ते माझे मित्र अजित गोपछडे साहेब, या संयोजन समितीतील सर्व मान्यवर, आमच्या लातूर परिसरातून आलेले सुद्धा काही आमचे मान्यवर इथं उपस्थित आहेत, ते सर्व मान्यवर, या परिसरातील उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बंधू भगिनींना, नुकतंच सखोल असं मार्गदर्शन आमचे मित्र डॉक्टर अजित गोपछडे साहेबांनी आपणा सर्वांना केलेलं आहे.
या समाजाचा घटक म्हणून लोकसभेमध्ये काम करत असताना जो आशीर्वाद, जे सहकार्य समाजाकडून लातूर आणि लातूरच्या आजूबाजूच्या परिसरातून मला मिळालं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे सर्वप्रथम हार्दिक हार्दिक आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये समाजाने भरभरून असं कार्य आमच्यासाठी केलेलं आहे आणि आत्तापर्यंत काम करत असताना नेहमीच सगळ्या प्लॅटफॉर्मवर समाजाकडून एक विशेष असं प्रेम नेहमीच आमच्या पाठीशी राहिलेलं आहे. त्यासाठी समाजाचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत असं माझं मत आहे. त्यामुळं करत असताना या पुढल्या काळामध्ये नक्कीच समाजाचं आपण देणं लागतो ही भावना कधी आम्ही विसरणार नाही, एवढा शब्द तुम्हाला या निमित्तानं मी देऊ इच्छितो. काम वेगवेगळ्या क्षेत्रात आता करायचं आहे. आतापर्यंत वैद्यकीय क्षेत्रामध्येच फक्त प्रामाणिकपणे काम मी करत आलो आणि त्याच क्षेत्रातल्या केलेल्या कामाची पावती म्हणून आज तुमच्यासमोर लोकसभेचा खासदार म्हणून उभा राहण्याचं भाग्य तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यानं मला मिळालं. आणि या क्षेत्रात आता काम करत असताना समाजाचं तर काम करायचंच आहे, पण समाजाचं काम करत असताना सुद्धा ज्या 21-22 लाख मतदारांनी प्रतिनिधी म्हणून मला तिथं पाठवलं, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, ह्या सगळ्यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून मला सुद्धा काम, एक चांगलं काम करण्याची माझी मानसिकता आहे. आणि हे करत असताना ज्या पद्धतीनं आतापर्यंत तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी राहिलेले आहेत, तसेच आशीर्वाद या पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमचे राहावेत एवढी एक माफक अपेक्षा आणि विनंती तुम्हा सगळ्यांना मी करतो. समाजाचे प्रश्न विविध आहेत. सगळ्या प्रश्नावर आताच अजित साहेबांनी भाष्य केलेलं आहे. अजित साहेब सध्या सत्ताधारी पक्षात आहेत, मी मात्र विरोधी पक्षात आहे. पण पक्ष कुठला जरी असला तर समाजाच्या न्याय मागण्यासाठी मी तुम्हा सगळ्यासोबत आहे आणि अजित सोबत सुद्धा आहे.
जिथं जिथं आमची गरज आहे, जिथं जिथं एकमेकाला सहकार्याची गरज आहे, त्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर मी आणि अजित सोबत आहोत एवढं प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यासमोर आम्ही नमूद करतो. कुठल्याही समाजाच्या प्रश्नासाठी आम्ही एक दुसऱ्याला सोबत घेऊनच तो प्रश्न मिटवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, मग पक्ष कुणाचा कोणताही असो. आदरणीय कोरे साहेब वर्षानुवर्ष आपल्या समाजासाठी काम करत आहेत. त्यांचं प्रचंड असं मोठं काम आपणाला बऱ्याच वर्षापासून माहिती आहे. वर्षानुवर्ष प्रतिनिधित्व देण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुद्धा त्यांच्या माध्यमातून समाजाला होतो. त्यांचं हे काम खरंच वाखाणण्यासारखं आहे. आज त्यांच्या सानिध्याचा योग तुमच्या माध्यमातून मला मिळाला, त्यासाठी सुद्धा तुम्हा सगळ्यांचे आणि साहेबांचे आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. येत्या काळामध्ये ज्या मागण्या आहेत आपल्या समाजाच्या वतीनं ठेवण्यात आल्या, त्यामध्ये नक्कीच प्रतिनिधित्व आपल्या समाजाला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर मिळालं पाहिजे. ही जी मागणी आहे यासाठी सुद्धा आपणाला एकजूटपणे काम करण्याची गरज आहे. पण एकटा समाज कुठल्याही लोकप्रतिनिधीला उभा करू शकत नाही. कुठल्याही समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून पुढे येण्यासाठी इतर समाजाला सुद्धा आपणाला सोबत घेऊन चाललं पाहिजे. जसं अजित साहेबांनी आता सांगितलं त्याच पद्धतीनं आपणाला काम केलं पाहिजे. जोपर्यंत सगळ्याची एकजूट करून त्या एकजुटीचं नेतृत्व तुम्ही करणार नाही तोपर्यंत कुठंही तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून पुढे जाणं हे सोपं नाही. एकटा lingayat samaj आपला लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला पाठवू शकत नाही. इतर समाजांनी सुद्धा तुम्हाला मदत केली पाहिजे आणि ती घेत असताना आपणाला समाजाचा टेंबा जाहीरपणे मिरवून चालणार नाही. तुम्हाला समाजाला सोबत घेऊन त्यांच्यासोबत राहून त्यांचं मन जिंकून तुम्हाला पुढे यावं लागेल, तरच प्रत्येक प्लॅटफॉर्मवर तुम्हाला इतर समाज मान्यता देईल आणि त्यांचं सुद्धा नेतृत्व तुमच्या हातात सोपवेल असं मला वाटतं. आज हे काम करत असताना जी लोकसभा झाली त्याच्यामध्ये प्रत्येक प्लॅटफॉर्मवरच्या सर्वसामान्य माणसाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतील तरच तुम्ही लोकसभेमध्ये निवडून जाऊ शकता. कारण आमच्या मतदारसंघामध्ये, आजूबाजूच्या इतर मतदारसंघामध्ये शेकडो कोटी रुपयाचा खेळ पैशाच्या माध्यमातून झाला, समोरच्या पार्टीकडून झाला. असं असताना सुद्धा तुम्हाला साथ, गोरगरिबाची साथ, सर्वसामान्य माणसाची साथ होती म्हणूनच आज मी लोकसभेवर निवडून जाऊ शकतो, गेलो, एवढं मात्र तुम्हाला विनम्रपणे नमूद करावंसं वाटतं. सर्वसामान्य माणसाची साथ असल्याशिवाय लोकसभेमध्ये निवडून जाणं ही साधी सोपी गोष्ट नाही, ही मात्र मला त्या दिवशी पटलं ज्या दिवशी मी निवडून आलो आणि मी लोकसभा लढवली. कारण इतकं मोठं क्षेत्र आहे लोकसभेचं की तुम्ही पूर्ण क्षेत्र जेवढं आहे त्यामध्ये पोहोचू सुद्धा शकत नाही. असं असताना सुद्धा तुम्ही सगळ्यांनी साथ दिल्यामुळे हे घडलं आणि तुम्हा सगळ्यांचं त्यासाठी मी त्रिवार आभार व्यक्त करतो. इथल्या संयोजन समितीनं प्रचंड अशा संख्येमध्ये तुम्हा सगळ्यांना एकत्र केलं, त्यासाठी सुद्धा त्यांचं सगळ्यांचं आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन या निमित्तानं मी व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं हा सुंदर असा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी अरेंज केला त्यासाठी संयोजन समितीचे आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये तुमच्या अडीअडचणीमध्ये आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत एवढा प्रामाणिकपणे शब्द देऊन तुम्ही केलेल्या सत्काराबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवण्णा.